Weight loss diet करताना दिवसभर ते व्यवस्थित फॉलो होतं, पण नेमकं रात्रीचं जेवण कसं असावं किंवा रात्रीच्या जेवणामध्ये ऑप्शन्स काय घ्यावेत हे कळत नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये weight loss diet करताना तुम्हाला 3 डिनरचे ऑप्शन देते. नमस्कार, मी डॉक्टर अमृता कुलकर्णी. सगळ्यात पहिलं म्हणजे भाज्यांचं सूप. तुम्हाला जर कमी वेळेमध्ये जास्तीत जास्त weight loss करायचा आहे प्लस बेली फॅट लॉस करायचा आहे तर भाज्यांचं सूप हा एक उत्तम पर्याय आहे. आता इथे एक महत्त्वाची टीप की हे सगळे सूप होममेड असले पाहिजेत. शक्यतो बाहेर जे रेडी टू ईट मिळतात की घरी आणून फक्त गरम पाण्यामध्ये घालायचे, हे घेऊ नका, कारण यामध्ये तुमचा पर्पज जो आहे वेट लॉसचा हा सॉल्व्ह होणार नाही. यामध्ये प्रिझर्वेटिव्ह असतात, साखर असू शकते, मीठ भरपूर असू शकतं, त्यामुळे हे घेऊ नका. तर तुम्ही घरी सूप बनवू शकता ज्या सीझनल भाज्या अवेलेबल असतात, जसं लाल भोपळा, दुधी भोपळा, टोमॅटो, गाजर, बीट यासारख्या बऱ्याच भाज्या तुम्ही सूपमध्ये घालू शकता ज्या तुम्हाला आवडत नाहीत तशाच खाण्यासाठी. तर हा एक बेस्ट ऑप्शन आहे. यामध्ये व्हायटॅमिन्स, मिनरल्स, प्रोटीन, फायबर्स हे भरपूर मिळतात, पचायला हलकं, कॅलरीज एकदम कमी आणि प्लस पोट व्यवस्थित भरलेलं राहतं. तर तुम्ही जे नॉनव्हेज घेतात हे चिकन क्लिअर सूप सुद्धा घेऊ शकता आणि व्हेजमध्ये तर भरपूर ऑप्शन आहेत. सूपची रेसिपी मी आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे व्हिडिओ, तोही तुम्ही बघू शकता आणि अगदी कमी वेळेमध्ये होणारा पण एक फार महत्त्वाचा इथे हे पदार्थ आहे. तर हा झाला पहिला मुद्दा. दुसरी टीप म्हणजे काय की तुम्ही थालीपीठ, घावन, चिला, धिरडं जे तुम्हाला म्हणायचं आहे तुम्ही म्हणू शकता, पण वेगवेगळी पिठं वापरून हे तुम्ही बनवू शकता आणि हा एक बेस्ट आपला पारंपरिक पदार्थ आहे. यामध्ये तुम्ही भाज्या भरपूर घालू शकता, वेगवेगळी पिठं म्हणजे जसं नाचणी, ज्वारी, बाजरी, राजगिऱ्याचं पीठ किंवा शिंगाड्याचं पीठ हे तुम्ही मिक्स करून वेगवेगळ्या धान्याचे हे घावन किंवा थालीपीठ बनवू शकता, चिला बनवू शकता, ओट्स किंवा बेसन हे सुद्धा वापरू शकता. आणि यामध्ये एकच करायचं की जे तुम्ही बनवाल म्हणजे थालीपीठ, धिरडं, घावन, चिला व्हॉटेवर, यामध्ये भाज्या भरपूर घालायच्या, म्हणजे कोबी किसून, गाजर किसून किंवा कॅप्सिकम वापरू शकता, पालेभाज्या घालू शकता. तर यामुळे काय होतं की क्वांटिटी कमी असेल तरी क्वालिटी खूप जास्त चांगली मिळते, पोट भरतं आणि प्लस कार्ब्स कमी होऊन यामध्ये फायबर आणि प्रोटीनचं कॉम्बिनेशन ॲड होतं. तर हे तुम्ही नक्की घेऊ शकता. आणि तिसरं म्हणजे स्प्राऊट डोसा. म्हणजे काय तर वेगवेगळे तुम्ही जसं आता काळे चणे आहेत किंवा हिरवे मूग आहेत किंवा तुम्ही वेगवेगळ्या यामध्ये डाळीसुद्धा मिक्स करू शकता, तूर, मसूर, मूग, छिलकेवाली मूग डाळ हे सगळं तुम्ही एकत्र करून प्लस स्प्राऊट, तर हे तुम्ही बेस्ट कॉम्बिनेशन आहे की वेट कमी करण्यासाठी किंवा फॅट लॉस करण्यासाठी. तर तुम्ही स्प्राऊट डोसे घेऊ शकता. याला फार वेळ लागत नाही. तुम्ही एक दिवस आधी प्रिपरेशन केलं, स्प्राऊट तुमचे बनवून ठेवलेले असतील तर तुम्ही मिक्सरमध्ये यामध्ये तुम्ही ओट्स वापरा, बेसन वापरा किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या मिक्स डाळींचे डोसे घ्या. याला खूप चांगला ऑप्शन आहे. तुम्हाला यामध्ये कार्ब्स अजिबात मिळत नाहीत, प्रोटीन भरपूर मिळतात. यावर तुम्ही पनीर किसून घालू शकता, भाज्या किसून घालू शकता आणि हा एक बेस्ट ऑप्शन आहे. पोट पण भरतं, कॅलरीज खूप कमी जातात आणि प्लस तुम्हाला प्रोटीन, फायबर, व्हायटॅमिन्स, मिनरल्स या सगळ्याचे कॉम्बिनेशन मिळतात. तर हे 3 ऑप्शन नक्की ट्राय करून बघा. आणि डिनर हा एक खूप महत्त्वाचा मीलचा एक भाग आहे तुमचं weight loss diet सुरू असताना. त्यामुळे रात्रीचं जेवण हे व्यवस्थितच असलं पाहिजे. हे ऑप्शन्स नक्की ट्राय करून बघा आणि तुम्हाला कमी वेळेमध्ये फास्ट weight loss किंवा फॅट लॉस मध्ये याचा उपयोग होईल. धन्यवाद.